ए थांबा थांबा, गल्ली कुठं थांबू विचारतो.
गाडीत घ्या ना तिकडे काका, तिकडे तिकडे विचारा ना कोणाला.
कुठं थांबणार जातो तिकडे, थांबायचं. घ्या का इथं जावा.
राम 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 राम.
या पाहुणे या, राम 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 या.
राम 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 राम.
या. ए पोरा, आत्रा टाकलं का? हो टाकलं.
चला.
बसा मध्ये बसा.
बसा ना, बसा ना, बसा बसा बसा.
हो आहे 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 ठीक आहे.
वरी बसा, वरी बसा.
हा बरोबर आहे.
ए बाबा, पाणी बिणी आण बाबा.
तुम्ही खाली बसले काय?
हो तसं नाही हो, पाहुणेच ना तुम्ही.
अरे बाबा आहे का काय द्या नका नाही. ए बसा खाली, चला पटकन बसा, बसा खाली बसा. काय बघा पाहुणे हो, लय गडबड पाठी मागे बघा.
अहो तुम्ही पोरगी बघाय आलात, खाणं पिणं चहा पाणी पिणं की लगे गडबडच सांगायला लागलात का तुम्ही?
कसं आहे मामा, शेतामधली मोटर चालू करून आला आणि ते आमच्याशिवाय कोणी बघतच नाही, त्याच्यामुळं लवकर जावं लागतंय.
हां हां. अहो हे जन्माचा जोडाचं काम आहे हे. असं असं केलं कसं भागन? उठकी पळ उठकी पळ. थोडं बसा, चार गोष्टी बोलू द्या लोकायला.
वैसा नहीं, हमको भी खेत में काम है, लड़की को बुलाओ, जल्दी जाएंगे हम भी.
सॉरी हो, मला काय तुमचं पटलं नाही. ए बाय, पाणी आण ग बाय. अगं तिथे बाय पाणी.
अगं बाय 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 बाय, उठ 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 मायला,
पाय घसरला हो.
तू नवरी होय पाय पडायला लागलीस का काय करायला लागलीस?
अहो पाय घसरला ये पाहुणं.
उठ उठ उठ, धर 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 धर, घाबरायचं नाही बाई.
पाय
थांब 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 थांब, काय बघून घाबरलीस बाई तू? हे खा हा हा खा खा.
पाय घसरला हो.
नाही नाही घसरू दे ना पाय, पण ते काय लेकरू घाबरत आहे कशाने तरी.
नाही नाही, बस बाय बस, माझे घालून.
हा बस बस.
आता काय करू?
बाई संध्याकाळी खाय ना. आता काय करा सोय हो, दोन दोन गोष्टी बोला आणि आम्हाला जाऊ द्या बरं.
बरं ना, बर बर बर.
बस आता काय मुलगा आणलाय बघा नवरदेव म्हणून.
हो कोण कोणचा आहे काय मला दाखवा ना.
हा बघा एक दोन तीन चार पाच पोर आपले, पाच पोर, एकाच लग्न झालं नाही.
पाच पोरत का? मग काय पाच असेल का एकटीच पोरगी देऊ का?
नाही नाही तसलं नाही हो, म्हणजे जे तुम्हाला पाच
मला नेमकं कोणचं ते दाखवा ना.
त्या बघा सोय हो, मला पाचही पोर लग्न करायचे म्हणून मी पाचही पोर संघ आणले.
हा
तुम्हाला जे चांगला वाटण नवरदेव तुम्ही पास करा.
अहो पाहुणे हो, नेमकं सांगा ना कोणचं पोरग आहे तर. का तुम्ही पाचही पोर घेऊन माहीत आलात?
अहो कसं बरं पाहुणे हो, तुमचं नेमकं म्हणणं तरी काय?
हम्म? मला नेमकं पोरग दाखवा, ह्या पोराचं करायचं म्हणून. मला पाचही बी पासत, पण तुम्हाला नेमकं करायचं कोणत्या पोराशी?
कसं आहे सोरे माहिती आहे का, तुम्ही राग राग करू नका.
हा हा.
मला ह्याचं लग्न करायचं होतं पण त्याला कॅन्सल, याचं करतो आता.
अहो तुम्ही तर पाच पोरच दाखवा लागलात, हे मधलं कुणाचं आहे?
अहो पाहुणे हो, तुम्हाला बाकीचं काही विचारू नका तुम्ही मला.
हा
ते पाच पोरांना सगळे बायकोचे आहेत आणि ते सावध आहेच ना, तू कोणाचं काय असं तुम्हाला बाकीचं घेते ना काय?
हा. नाही नाही, मला लेख द्यायची ना.
अहो तू माझं लेकरू ते बी.
अहो पण मला त्याचा परिचय तर पाहिजे ना. हे तर पाच तुम्ही म्हणतात आणि ते आपलं साव आहे, कशावर म्हणायचं?
तुम्हाला पोरगी द्यायची का नाही मला सांगा एकच.
मला द्यायची म्हणूनच मी आणलेली तुमच्यापाशी.
अण्णा, ह्या पाहुण्याची लायकी नाही आपल्या संग सोयी पण करायची.
हा तू बोल नको.
आ- आपल्या आपला अपमान करायला हे काय आपला भाऊ नाही का?
अरे सगळं खरं, पण ते पाहुणं काय माहिती कोण काय म्हणून.
काय गरज नाही, काय सोय पण करायचं नाही.
बस खाली, बस बस बस
हा हा चला.
ए बस तिथे.
बस.
बस बस बस, नीचे बैठ ना.
बोलते ना, बोलते बोलते. अरे आपण पोर पोरगीच
अपमान करायला लागलेत ते आपला.
अरे अण्णा बोललेत ना, बस ना खाली.
घेऊन जाऊ आपण तुम्ही. अरे वा, मी आहे ना बोलला मध्ये.
नीचे बैठ, नीचे बैठ.
पाहुणे हो, ते लेकरं माझे आहेत.
बोला ना. हा
जशी तुम्हाला चार पाच लेकरी असतील, मुलं असतील, मुली असतील, तसे पाच सहा बी लेकरं माझे जाते.
हा. आणि हे सावं कसं काय तुम्ही दिसायला लागले इकडंच?
त्याला काय शिंग आलं काय शिंग
अहो पण दिसायला लागलं ते बघा ना कसं आहे ते.
दिसायला म्हणजे काय दिसायला?
हा
अहो ड्रेस कुणी कुणाचा बी घालताय.
अहो असं कसं?
मग तुमचं काय म्हणणं मला सांगायचं?
हा अहो लोक मला नाव ठेवतात ना,
काय म्हणणं तुमचं मला सांगा. हा
अन्ना जान दो ना अन्ना.
कोण चाललंय बघा, किती मारताय पुन्हा. थांबा पाहुणा, माझ्या आईला बोलू द्या.
बोला बोलवा.
आहे ए आहे ए आहे ए, ये
असं नका म्हणा त्यांना.
चल आहे, सरक बा तिकडे पलीकडे सरक. बस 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 इथं इथं बस बस. हा काही आमची आई आली, आता बोलून ती पोरग मी दाखवतो माझ्या आईला. हा काय एक दोन तीन चार हे पाच पोरं, ह्याच्यातलं कोणचं बी पोरग बघ, राव ते एक सहावं एक आहे.
बाबा तुला पोरं तरी किती आहेत रे? पाच सहा पोरं, चार पोरं, पाच पोरं म्हणायला लागला. सांग त्यांनी कोणत्याचं लग्न करायचंय तुला? तर माझी पोरगी काय मारतो का काय सहा पोरं सगळं लग्न लावून शिनी?
अगं आहे तुला या पाच पोरातून कोणचं पास पडते ते बघ, ते सहावं बी आहे म्हणते.
अरे बाबा माझ्या पोरीला माझ्या म्हातारपण झालंय, आता काय करायचंय? माझ्या पोरीला जे पसंत मला पसंत करायचंय का आता? माझ्या पोरीला पसंत कराय. आता शिकलेली पोरगी मै बॅटरीच बसून म्या मोटरीच बसली बघ मै पोरगी. आता माझ्या पोरीच्या मनावर राहिलंय, आता माझ्या मनावर काय राहिलं नाही. बाई तुला कोणचं पसंत आहे? सहा पोर आहेत ना, त्याच्यातून तुला कोणचं पसंत आहे हे मला सांग आधी. मी तुई तुला पसंत कोणचं आहे सांग, ह्या सहातून बी सांग कोणचं पसंत आहे तर माझ्या कानात सांग, कुणाला सांगायचं नसलं तर.
ए माय थांब, तिला तिच्या मनाने बघू दे.
हा.
तिला नांदायला जायचंय, तुला नाही जायचं.
सोयऱ्या हो, बाकीचं जाऊ द्या, मला फक्त एवढं सांगा नवरदेव कोणता आहे या पाचीमधून?
अहो सोयरे हो, सहा पोर आहेत, तर सहा पोरामधून मला असं म्हणायचं की तुम्ही पास करा ना, हे पास करा, हे पास करा.
हम्म.
अरे बाबा, कोणचं पोरग त्या दाखवून पाच पाच सहा सहा सोयरिकीला घेऊन निघालास का काय तू? एकच पोरग दाखव ना माझ्या एका पोरीला, का पाच पोराला पाच कुठून आणावा? अशी कुठं सोयरिकी केल्या होत्यास तू?
तुमचं म्हणणं बरोबर आहे बाई, पण हे दोन पोर बघा, हे आहे कंडक्टर आणि हे डॉक्टर. बघा या दोघातून पास कोणताही करा.
आपण हे डॉक्टर कशाचे आहेत?
हे आहे डॉक्टर ढोराचा
अच्छा अच्छा.
आणि हे कंडक्टर गाडीचा बस हा ह्यो चोवीस तास बाहेर असतोय आणि दिवसभर बाहेर असतो, संध्याकाळी घरी असतोय.
बसचा. हा. बघ आहे बघ, तुला दोन्हीतून कोणचा पास करायचा ते कर.
बस. नाही नाही, मावशीकडं नका ठेवू ते, त्या मुलीला, त्या, त्या मुलीला सांगा.
नाही नाही, दाखवावं लागतंय हो. हो, ते- ते होतंय पुन्हा, पण मला सांग ना तर का म्हणे दोन्हीतून म- तू बघ जावय कोणचा बघायचा नात जावय.
हा बघा आता आणि एक नंबर दोन्ही पोरं एक नंबर, सुपारीचं व्यसन नाही.
बाई सांग बरं आता तुला कोणचा पसंत आहे दोन पोरायतून?
अरे असं कसं बोलायला सर बाई, डोक्याचा भाग नसल्यावर एवढ्या लोकात कसं सांगन ती?
मग काय म्हणते ती?
तिला बाहेर घेऊन जाऊ आपण, सांगन ती काय होय.
जा बाबा तू घेऊन जा आणि तिला काय ती विचार.
चल बाहेर सांग मग कोण आहे त्या दोघांपैकी. चल.
हो बाबा, दीदी काय म्हणली पोराबद्दल?
काय बघायला ती एका माकाकड काय ती सांगा ना फटकून. इथं चार लोक आले इतक्या सकाळपासून त्याला चहा पाणी जेवण खावणं करता करता बेजार झाले ना बाबा मी.
ए बघा, मला काय विचारू नका आता, पाहुणं हो तुम्ही बी. माय तुम्ही तुमचं बघा आणि फक्त व्यवहाराचं काय होतंय तेवढं मला सांगा. पाहुणं मला बघा उशीर व्हायलाय, ड्युटीला जायचंय.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, या.
चला राम राम तुम्हाला सगळ्यांना.
राम राम.
बघू काय तर माय, मला फक्त व्यवहाराचं सांगा. हां चल येतो, बघा काय तुमचं
बरं बरं, जाय तू जा.
जा बाबा
कोण पसंत आहे काय आहे तर. चला येतो मी.
हो जा.
अण्णा, हे काय होतं?
काय
व्यवहारातून उठून गेलेत ते.
अरे जाऊ दे ना, गेला तर गेला.
हे असं असतंय का?
त्या पोरची आजी आहे, पोरगी आहे, बाप आहे. बरं सोय हो बाई,
हा बोला.
बोल.
नवरी माय, आता फटकन सांग कोणता पास आहे ह्या दोघातून, नाही तर आम्हाला जाऊ द्या बरं. आता पटकन सांगा, हे एक नवर देऊन हा एक नवर देऊ, चार पाठी मागे राहत असेल ती. आता सांग, सांगतात का लवकर?
आता लेख सांगा ना, मी काय बा मेरा कशाची
बघू पुढं, थांब जरा.
पाहुणे हो, तुम्ही आमचंच विचारून घेतलंय. पोराचं काय काय नाही आम्हाला पो- कळू द्या ना.
ए राहुल, सांग पटकन तुला पास आहे का नाही तर थोबाडीतच मारीन पाय.
मी काय सांगू?
मी काय सांगू, ती पोरगी तुला करायची का मला करायची?
ते तुला पास केलं डॉक्टर म्हणून. बघ तिच्याकडे, बघ बघ.
सांग.
ए बाई सांग माय, तुला पास आहे का? बघ तिला पास केलंय.
अहो पण तुमचं पोरग सांगा ना पास आहे का नापास आहे?
सांग.
अहो सांग लाजत, अहो लाजतंय ते.
का आमच्याच पोरीला विचारतात तुम्ही?
अरे बाबा तुझ्या मनात काय ती सांग. तुमचा जन्माचा जोडा आहे, आमच्या मनावर नका ठेवून नुसतं मुंडकांनी बायलावणी हलवू नको.
अण्णा पोरगी पास आहे पण पोरीनं तोंड काऊन बांधलंय?
अरे बांधला असेल तोंड, काहीतरी दात बित पडले असतील नाही दातले असतील, त्यात काय चावलं असेल. होय बाई, तोंड काऊन बांधलंस?
अरे काय तरी तोंड बघा तूच, घुबडावणी ते घुबडावणी बघ माझ्या पोरीचा नाक कसा तुताराची तुतारा नागिनीच्या पानावणी तो हाय का तिच्या इतकं बघ माय पोर.
अरे तोंड क्यों झाके है? उसने निकालच नाही ना. अरे काहीतरी गडबड दिख रही भाई.
अण्णा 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 काय का पास नाही होणार.
अरे गे बस ना. अरे एक तर पोरी भेटाना.
नाही नाही.
अरे गप बाबा तू, पोरी भेटणार इकून तिकून पोरी. तोंडात काय करायचे तुम्हाला? तोंड आहे ना पोरीचंच आहे, मग काय करायचं बाकीचं? गप बसू. सोयरे हो, आम्हाला पोरगी पास आहे बघा.
बोला ना. बर बर,
हो, तुमच्या आकाने कसं तुम्हाला पोरगं पास आहे का नाही बघा. पण
पोरग पास आहे.
अण्णा मला पोरीला एकदा बोलू द्या.
काय बोलायचं बाबा पोरीला?
बरं जाय ना तू बाहेर जा घेऊन. काय बोला, अहो बोलू द्या ना, ल- ल- लग्न जन्माचा जोडा आहे तो.
काय बोलायचं पोरीला? बरं बाबा जा,
जा बा जा, बोल
जा.
इकून जा, इकून जा.
मधल्या मार्गाचा ऐकू. बस बस.
अण्णा काय राव, आम्हाला आणलंय तुम्ही, आम्हाला मुलीचा चेहरा बी दाखवा ना तुम्ही.
हा, अरे त्या चेहऱ्यामध्ये काय बसलाय रे?
ए बाय दाखव ना त्याला, दाखव दाखव
अरे बाबा तुम्ही सहा पोरं आणलेत, पण सगळ्यात पोराला दाखवायचे का? ते एकमेकाला पसंत झालेत ना, आता काय करायचंय सगळ्याला दाखवून?
बरं राहुल, तू तिचं तोंड पाहिलंस का?
नाही.
हा, मग काय बघ, काय बोललास तिला तू? हा हो रे, काय कसं करायचं रे?
काय नाही,
हा, तुमचं काय म्हणणं आहे?
अहो अण्णा तोंडच दाखविना ते तर कसं काय आम्ही सांगावं तरी?
काय आम्हाला तोंड हा.
तोंड दाखवाय
ऐ,
दाखव बाय, दाखव.
पाहिजे ना.
बरं दाखवून तोंड तू बघू दे ना तुझ्या लेकराला तोंड कसं आहे ती.
खोल खोल ना, खोल.
हा
एवढ्यात काय
पाहुण्या हो, मला काहीतरी तुमच्या पोरीमध्ये घोटाळा दिसतोय बघा, हे शंभर टक्के खरं आहे.
बोला ना.
मी आता पोचतो पोराचं ऐकलं नाही, ती पोरगी तोंड काम दाखवत नाही मग. हा
ए बाय दाखव ना.
काय करत नाही आम्हाला दाखवायचं भगवायची लाज वाटत ती म्हणते.
ए बाय दाखव, बसा बसा, दाखव तोंड.
तोंड दाखव आम्हाला तो काय ती. आणि लग्नामध्ये किती लोक असतील तिथे काय करशील? घे दाखवून तोंड सगळं असं.
लग्नात होईन काय बी, नाही तर करीन मी बुवा. लग्नात पाच सहा पोरं येऊन घ्यायला.
ऐ सोयराव, आम्हाला काय नको बाबा ते.
अहो पाहुणे बसा थोडं.
थोडं थोडं
अहो तसं नका, पोरीला माझ्या सवय लागलेली दादा.
अहो बसा तुम्ही.
काय करत नाही मामा मला तुमची. काय पोरी उठ बरं तू, दाखव मला तोंड तू कसं आहे ते.
मी नाही उठत, नाही उठत मी.
कमून चला चला
ए पाहुणे हो, थांबा.
चला.
चला.
ए बाय, चल.
वा रे वा, आम्ही काय मूर्ख दिसलो का तुम्हाला?
अहो थांबा पाहुणे, थांबा.
चला. वा रे वा, काय थांबा नाही, काय करत नाही मला.
अगं दाखव ना.
मी नाही दाखीत पण.
अगं बाय दाखव ना.
नाही दाखीत मी.
येड्यात काढलं काय तुम्ही येड्यामध्ये?
अगं बाय दाखव ना तू.
चला रे.
नाही दाखीत मी.
हा?
नाही दाखीत.
वा.
अगं दाखव ना तू.
नाही दाखीत.
काय अरे चार पाच पाहुणे येऊन गेले, तू तसंच करतेस. अगं चल ना, दाखव, पाहुणे चालतेत आपले. अगं चल ना.
काही सांगते तू उगाच आहे का नाही आता?